Good morning baby. Hey baby, good morning. बोल ना पिल्लू. Good morning friends. So hello friends, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आहात. आणि शौर्याला तुम्ही बघू शकता, शौर्य पण मजेत आहे. जस्ट आता झोपेतून उठला. झोपेतून उठल्या उठल्या लगेच खेळ सुरू झाले आमचे. हो ना पिलू? पिलू, गुड मॉर्निंग. Good morning. त्या हाताने, ह्या हाताने. Good morning.
काय काय नाही मग, काल आलो घरी, आता आज घेतलं ते बाकीचं आवरून, काल झालं फायनल.
कोण आहे रे? कोण आहे इथे? कोण आहे? कोण? बा कसं बसलाय? बा बा. तू बसतो का पूर्ण बॅग मध्ये? बस मग. अक्काला म्हणा मला बॅग मध्ये ठेव. बॅगची चेन लावून घेऊ आपण. हा, सांडली होती बबडी. भाभी इधर नाही है बच्चा.
हम्म. जाईल तुटून नाही तर. हम्म.
उभं करा त्याला. बॅग उभी करा आणि त्याला उभा करा.
राय उभा राय उभा. नाही रे, बॅग छोटी पडती, बॅग बडी नाही है, बडी वाली नहीं बॅग.
बेबडी, ही माझी बबडी कुठे आहे बो? कुठे आहे बो?
नाही है ना. होय.
गैया आई कुठे बसले बच्चा तू? कुठे कुठे बसा? आपण तुला ऑनलाईन बॅग बोलू. हा, न्यू न्यू छोटीशी. ती तिच्यात बॉय को.
काय पिल्लू? कुत्ता आहे. कुत्ता म्हणजे? असेच गमतीशीर शौर्याचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.